मायक्रोसॉफ्टच्या सॉफ्टवेअरमध्ये बिघाड झाल्यानं जगभरातील विमानसेवा कालपासून विस्कळीत झाली आहे. सॉफ्टवेअरमधील बिघाडामुळे जगभरातील विमानतळांवरील चेक इन सिस्टीम बंद झाली. चेक इन आणि तिकीट बुकिंग जी आहे ही सेवा पूर्णपणे ठप्पसुद्धा झाली होती. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जर्मनी आणि इंग्लंडसह भारतातील एअरलाइन्स, एटीएम, बँकिंग आणि कॉर्पोरेट कंपन्यांच्या कामकाजावरती सुद्धा परिणाम झाल्याचं दिसून आलं. स्टॉक मार्केट आणि टीव्हीचं लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते सुद्धा बंद पडल्याचं दिसून आलं. टेक्निकल भाषेमध्ये याला मेगा I T outage असं म्हटलं जातं. आता सर्व काही बऱ्यापैकी सुरळीत झालेलं आहे असं सांगितलं जात असलं तरीसुद्धा भविष्यामध्ये असं होणार नाही असं छाती ठोकपणे मायक्रोसॉफ्टसुद्धा सांगू शकणार नाहीये. पुन्हा असं जर का झालं तर काय पर्याय हाताशी आहेत हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काल मायक्रोसॉफ्टच्या सॉफ्टवेअरमध्ये जो काही इश्यू झाला त्याला blue screen of death B S O D असं म्हटलं जातं, ज्याच्यामुळे लॅपटॉप, कम्प्युटर, डेस्कटॉप याच्यावरचं काम पूर्णपणे बंद होतं आणि याच्यावरती काल BolBhiduवरती डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा केलेला आहे. आता जे काही घडलेलं आहे त्याला मायक्रोसॉफ्टने दुजोरा दिलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की क्राउड स्ट्राईकच्या फॉल्टी अपडेटमुळं हे सर्व काही झालेलं आहे. आता हे आहे एक अँटीव्हायरस सॉफ्टवेअर जे मायक्रोसॉफ्ट त्यांच्या क्लाउड कम्प्युटिंगसाठी वापरतं. आता त्यातल्या त्यात समाधानाची बाब ही आहे की हा सायबर अटॅक नाही, हे मायक्रोसॉफ्टने सुद्धा मान्य केलेलं आहे आणि क्राउड स्ट्राईकने सुद्धा मान्य केलेलं आहे. क्राउड स्ट्राईकचे सीईओ george kurtz यांनी असं कन्फर्म केलेलं आहे की this is not a security incident or cyber attack. The company has identified the issue, isolated it and deployed a fix. However, affected machines will require manual intervention to resolve the problem. म्हणजे जो काही प्रॉब्लेम सध्या मशीन्सला फेस करावा लागतोय तर त्याच्यामध्ये म्हणजे आपणच इंटरव्हेन्शन करावं लागणार आहे, आपोआप ह्या गोष्टी फिक्स होणार नाही आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच त्यांनी हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की ही जी काही रिकव्हरी प्रोसेस आहे ही स्टेप बाय स्टेप होणार आहे, म्हणजे लगेच असं अपडेट केलं किंवा काहीतरी केलं आणि लगेच सुरू झालं असं काही होणार नाही, त्याच्यासाठी वेळ लागू शकतो. सर्व काही ऑनलाईन येण्यासाठी, सर्व काही स्ट्रीमलाईन होण्यासाठी वेळ लागू शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हा बी एस ओ डीचा जो काही इश्यू असतो त्याच्यासाठी मॅन्युअल इंटरव्हेन्शन हे फार गरजेचं आहे आणि विंडो मशीन्स ज्या काही असतील, ज्यांच्या ज्यांच्या ह्या विंडो मशीन्स काल बंद पडलेल्या असतील किंवा त्याच्यावरती ब्लू स्क्रीन दिसत असेल तर त्यांना त्या मशीन आता सेफ मोडवरती सुरू कराव्या लागणार आहेत. फॉल्टी ड्रायव्हर्स जे आहेत ते त्याच्यातले काढावे लागणार आहेत असं सांगितलं जात आहे आणि वेळ लागू शकतो निश्चितपणे. आता इकॉनॉमिक टाइम्सने या संदर्भात डिटेल अशी माहिती दिलेली आहे की बाबा काय काय करावं लागणार आहे जेणेकरून तुमचा लॅपटॉप, तुमचा कम्प्युटर किंवा डेस्कटॉप जो आहे हा परत एकदा व्यवस्थितपणे सुरू होऊन जाईल. तर त्यांनी असं सांगितलंय, पहिल्यांदा identify the error code असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ज्यावेळेस बी एस ओ डीचा इश्यू होतो तर त्यावेळेस विंडोज जी आहे त्याच्यावरती तो एरर कोड दिसत असतो. काल खूप साऱ्या दिसां जणांना दिसलेलं असेल, त्याच्यावरती ब्लू स्क्रीन जी आहे ती दिसत होती. अपडेट जो आहे तो ट्वेंटी पर्सेंट कंप्लीट असं त्याच्यावरती दिसत होतं. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की common codes include I R Q L, not less or equal and system service exception. तर हे जे आहे हा एरर कोड जो आहे तो सगळ्यांना आयडेंटिफाय करावं लागणार आहे आणि मग त्याच्या संदर्भातलं स्पेसिफिक सोल्युशन मिळू शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की अपडेट डिव्हाइस ड्रायव्हर्स, म्हणजे जर का तुमच्या सिस्टीममध्ये आउटडेटेड किंवा इनकम्पॅटेबल ड्रायव्हर्स जर का असतील तर त्याच्यामुळे हा बी एस ओ डीवाला इश्यू जो आहे तो येऊ शकतो. त्याच्यामुळं काय करा, तुमच्या डिव्हाइस मॅनेजरवरती तुम्ही जाणं गरजेचं आहे. राईट क्लिक त्याच्यावरती करा, स्टार्ट बटन आणि मग सिलेक्टिंग डिव्हाइस मॅनेजर, आणि हे सगळं केल्यानंतर look for any devices with a yellow triangle indicating a problem, आणि मग त्याच्यावरती जर का राईट क्लिक केलं मग सिलेक्ट अपडेट ड्रायव्हर करायचं आहे आणि मग मॅन्युफॅक्चरर जे आहे त्याच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही लेटेस्ट ड्रायव्हर जे आहे ते सुद्धा डाउनलोड करू शकता, ज्याच्यामुळे तुमचा इश्यू जो आहे तो रिझॉल्व्ह होऊ शकतो. तिसरा जो याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विंडोजचा अपडेट जे आहे ते तुझा तुम्ही चेक करू शकता. आता विंडोज अपडेट आलेला आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं हे प्रत्येकाला माहिती आहे, तर ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. ह्याच्या पुढे जाऊन तुमची रॅम जर का फॉल्टी असेल, त्याच्यामध्ये जर का काही इश्यू असेल तरीसुद्धा बी एस ओ डीचा एरर येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमची रॅम जी आहे ती सुद्धा चेक करणं फार गरजेचं आहे आणि ती चेक केल्यानंतर मग काय रिस्टार्ट वगैरे करून तो तुमचा प्रॉब्लेम जो आहे तेव्हा सुद्धा रिझॉल्व्ह होऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, तुमच्याकडे अँटीव्हायरस जे आहे ते अँटीव्हायरस तुम्ही म्हणजे त्याचा वापर करू शकता. मालवेअर तुमच्या सिस्टीमवरती आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करावं लागेल. जर का करप्ट फाईल तुमच्या ह्याच्यामध्ये असतील तुमच्या सिस्टीममध्ये तर त्याच्यामुळे सुद्धा हा बी एस ओ डीचा एरर जो आहे तो येत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण सिस्टीम जी आहे ती स्कॅन करावी लागणार आहे. यासोबतच third party trusted antivirus program जर का काही असेल तर तो सुद्धा तुम्हाला रन करावा लागू शकतो, ज्याच्यामुळे होईल काय तर तुमच्या कम्प्युटरमध्ये जर का काही मालवेअर असतील तर ते डिटेक्ट होतील आणि नंतर तुमची सिस्टीम जी आहे ती सुरळीतपणे चालू शकते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो त्यांनी सांगितलेला आहे की जर का तुम्ही रिसेंटली काही सॉफ्टवेअर तुमच्या सिस्टीमवरती डाउनलोड केलेले असतील तर त्यांना अनइन्स्टॉल करावं लागू शकतं. म्हणजे बी एस ओ डीचा जर का प्रॉब्लेम तुमच्या सिस्टीमवरती तुम्हाला दिसायला लागला तर अशा वेळेस काय करायला पाहिजे, भरपूर वेळा म्हणजे भरपूर अशा केसेस समोर आलेल्या आहेत की काहीतरी सॉफ्टवेअर त्यांनी इन्स्टॉल केलेलं होतं, अपडेट केलेलं होतं आणि त्याच्यानंतर हा बी एस ओ डीचा एरर आलेला आहे. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे तर सेटिंगमध्ये जाऊन तुम्ही ते तुम्ही जे काही सॉफ्टवेअर नवीन अपडेट केलेलं असेल किंवा नवीन जर का तुम्ही डाउनलोड केलेलं असेल तर त्याला अनइन्स्टॉल करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर का एवढे सगळे प्रयत्न करून सुद्धा जर का तुमची सिस्टीम सुरू होत नसेल तर मात्र तुम्ही कोणत्याही प्रोफेशनल व्यक्तीची मदत घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची सिस्टीम सुरू होईल आणि तुमचा डेटा जो आहे तो सुरक्षित राहील. आता हे सर्व काही खूप सारे तज्ज्ञ ह्याच्याविषयी माहिती देत आहेत, अजून ह्याच्याविषयीची माहिती निश्चितपणे असू शकते, तर ती सुद्धा माहिती तुम्ही सर्च करू शकता. आता परत एकदा भविष्यामध्ये असा प्रॉब्लेम होऊ शकतो का? तर होणार नाही असं कोणी छातीठोकपणे म्हणत नाहीये. इव्हन मायक्रोसॉफ्ट सुद्धा तसा दावा करत नाहीये की भविष्यामध्ये असं काही होणार नाही म्हणून. त्याच्यामुळे आपल्यालाच आता काळजी घ्यावी लागणार आहे. यासोबतच जी काही समस्या आता आलेली आहे त्याच्यासाठी पर्यायी मार्ग काय असू शकतो या दृष्टीने सुद्धा चाचपणी निश्चितपणे सुरू असणार आणि मायक्रोसॉफ्ट त्या दृष्टीने कामाला सुद्धा लागलेली असणार. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच आमचे जे मित्रमंडळी सॉफ्टवेअरशी संबंधित असतील त्यांना जर का या संदर्भात अजून काही उपाय माहिती असेल तर त्यांनी सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला काही हरकत नाही. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.